इथं आपण तांदूळ घेतले आप्पे बनवायला. याच्यामध्ये आपण पाणी टाकले. तांदूळ म तांदूळ भिजू द्यायचे. त्याच्यानंतर डाळ घेतली मी इथं, उडदाची, मुगाची, हरभऱ्याची डाळ घेतली. हे पण भिजू घालायची. हे चोवीस तास आपल्याला भिजू द्यायची रात्रभरासाठी. हे सकाळी आपण काढून घेतलं याच्यातलं पाणी. नंतर ही मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. इथं आपलं पेस्ट तयार झाला, पाहू शकता तुम्ही, मिश्रण आपलं तयार आहे. इथं याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं, टमाटर, कोथिंबीर चवीनुसार मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायचा, कांदा टाकायचा आणि लसूण जिऱ्याचा पेस्ट टाकायचा, लाल तिखट टाकायचं इथं चवीनुसार, हळद टाकायची. हे सर्व मिक्स करून घ्यायचं मिश्रण. याच्यामध्ये भांड्यामध्ये थोडंसं क तेल टाकायचं, त्याच्यानंतर हे मिश्रण टाकायचं. हे थोडेसे झाले तर उलटपालट करून टाकायचे आपण. हे उलटून घेतले, पाहू शकता तुम्ही, एकदम लुसलुशीत, एकदम स्पंज आला आहे त्याला, खूप छा छान आले आपले आप्पे. धन्यवाद.